सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
अ, आगामी गणेशोत्सवाच्या निमित्ताने पहिले तर आम्ही कर्जतकरांना एक पर्यावरणपूरक आणि शांततामयी आणि चांगल्या वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करतो आणि त्यासाठी कर्जत नगर परिषदेमार्फत सर्व घाटांची स्वच्छता, त्याचप्रमाणे अ, रात्रीच्या होणाऱ्या विसर्जनासाठी घाटांवर रोषणाईची व्यवस्था, त्याचप्रमाणे अ, कुठे काही रस्त्यांची किंवा कुठे काही डागडुजी करण्याची आवश्यकता असेल ती सर्व कारवाई आम्ही पार पाडत आहोत. त्यासोबतच अ, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, ट्रॅफिकची समस्या होते अशा अनेक अनेकांकडनं तक्रारी आम्हाला येत आहेत. याच्या संदर्भात मध्यंतरी आम्ही पोलीस स्टेशनला एक सविस्तर बैठकही झाली. त्याच्या अनुषंगाने आमची कारवाई सुरू आहे. आम्ही लवकरच जे दिशादर्शक फलक जसे पोलीस प्रशासनाला अपेक्षित आहे त्याप्रमाणे भरून आम्ही त्यांना पुरवत आहोत आणि याची जी काही योग्य ती कारवाई आहे ती पोलीस प्रशासनाच्या मदतीने नगरपालिकाही त्याच्यामध्ये सहभाग घेईल. कचऱ्याच्या जिथे कुठे काही तक्रारी असतात त्या दैनंदिन स्वरूपात नगरपालिकेचे कर्मचारी हाताळतच असतात. तरी गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा शहरामध्ये सखोल स्वच्छता करून शहरामध्ये अ, गणेशोत्सव एक चांगल्या वातावरणात पार पडेल याची नगरपालिका खबरदारी घेईल.